Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
अयोध्यामध्ये श्रीराम मंदिर प्रतिष्ठान सोहळा पार पडला. देशात दिवाळीप्रमाणे सण उत्सवाप्रमाणे दिवसभर धार्मिक कार्यक्रम करून शोभायात्रा काढण्यात आली. पनवेलमध्येही ठिकठिकाणी शोभायात्रा काढण्यात आल्या. पनवेलमध्ये गुजराती, मारवाडी, जैन समाज बांधवांनी एकत्र येऊन शोभायात्रा काढली. या यात्रेत सर्व हिंदू समाज नेते, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी वर्ग एकत्र येऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले. संपूर्ण पनवेलमध्ये आज जय श्रीरामचा नारा गुंजला.
नादा दुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम श्रीराम जय राम जय जय राम. परब्रह्मात आहे राम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद राम श्रीराम जय राम जय जय राम. त्रिभुवन तारक आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. सुखकारक हा आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. श्रद्धा जेथे तेथे राम श्रीराम जय राम जय जय राम. शांती जेथे तेथे राम श्रीराम जय राम जय जय राम. सबुरी ठाई आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्याचे सुंदर धाम श्रीराम जय राम जय जय राम. पुरुषोत्तम परमेश्वरा श्रीराम जय राम जय जय राम. भक्ती भाव.
प्रभू श्रीराम हे पाचशे वर्षाच्या नंतर अयोध्येमध्ये पुन्हा एकदा विराजमान होत आहेत आणि हा दिन हा आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा असा असा हा दिन आहे. आणि हा दिन साजरा करण्यासाठी या आपल्या पनवेल शहर असेल किंवा आणखीन त्याचबरोबर मी तळोजाला गेलो, आणखीन सध्या नवीन पनवेलला गेलो, खांदा कॉलनीला गेलो, कळंबोलीला गेलो, कामोठ्याला गेलो, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रॅल्या काढल्या काढण्यात आलेल्या आहेत. सर्व ठिकाणी हा हा जो दिवस आहे हा साजरा करण्यात येत आहे. तळोजामध्ये सुद्धा मुसलमान धर्मीय हे तिकडे पाणी वाटप करताना दिसून येतात. आणखी इतर ठिकाणी सुद्धा तळोजा इथं मुस्लिम धर्मीय असतील, ख्रिश्चन धर्मीय असतील आणि इतरही असतील, हे सर्वजण या इथे रॅलीमध्ये सहभागी होऊन एकत्रपणे हा दिवस साजरा करताना दिसत आहेत. खरोखर सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंदाच्या भावना या दिसून आलेल्या आहेत. खरोखर माझ्यासाठी हा भाग्याचा क्षण आहे की मला या रॅलीमध्ये आणि या दिवसाच्या या सर्वांच्या आनंदामध्ये मला सहभागी होता येत आहे. धन्यवाद.